ट्रॉफी आपण नेतो का नाही? ट्रॉफी तर आपणच नेणार भैया.
ए सुरजिया,
आपणच गावाकडे नेणार. पाहूत आपल्याला कोण आली तो. घनश्या, चहा पाण्याची सोय का नाही आपली?
हा अरे मला वाटायले ती तिथं निक्की चहा बनवायली.
माहीत हाय वाटत आहे बा.
ए पिल्लू, आपल्यासाठी कॉफी कर.
ती निक्की गेली तिकडे. चल चहा पिऊ, चल चल चल.
चल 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 चल.
खलत्यान धर, खलत्यान धर, खलत्यान धर. येते निक्की, येईल पहिले. याच्यात होत, याच्यात होत, याच्यात होत. चल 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 चल. अरे भारी झाला विषय. आले त्याची कॉपी कुठे आहे? ते झोपलं, जाऊ दे. अबे अबे, निकी आली, निकी आली, निकी. भारी जमला होता याच्या.
नाही केलं.
तुला कोण म्हणलं?
चहा कुठे मग? चहा नाही की तिथे.
आता मला काय माहित.
आपण चहा बी पित नाही कोणाचा, आपण स्वतः करून पित असतो.
मग चहा कुठे गेला तिथला मग?
मला काय माहिती तू आता कुठं गेला.
बर बर,
त्या पिल्लूला विचार की कुठं गेल्या.
जाऊ दे तुला हिंगा थांब.
कोणाला दावायचा दाव माझा माया नादी लागून जाय. घनश्यानं तुला चहा पेलाय.
1.5 फुट आहे मग तुला नाही. हे 1.5 फुट चहा पेलास तर पे नाही म्हणतो होय. मग पिल्लूसाठी माझ्यासाठी चहा केलता आम्ही दोघांसाठी स्पेशल.
अगं माय, सुरजानं माझ्यासोबत पिलाय, पण सुरजानं मग नाव घातलं मग मी
खोटं बोलायस का होय परदेशिया?
याला म्हण की मग तू.
मी पेला नाही चहा.
काय माय, पेलाय तर पेलाय आणि भांडणं करायत.
मला तर लय पडू लागलं, मग तूच म्हणला होता की खलता धर म्हणून.
मग तुला पोलू लागलं म्हणून मी म्हणून खलता धर पोलन म्हणून तुझ्या हाताला.
हा
मला दूध प्यायचा होता.
सकाळी 10 वाजता.
घनश्या, अरे एखादी पोरगी बिलगी यायला पाहिजे लाव. डेलिंग कला म्हणालो, एखाद्या पोरीला गुलाब बिलाब द्यावा म्हणालो.
अरे खरं रे, एखादी आलाच पाहिजे तू यावं.
1.5 फुटिया.
ए सूरज भाऊ, तू टेन्शन घेऊ नको. एखादी पोरगी होती की तुझी सेटिंग मी लावून देतो.
ए तटेल वांगो, जास्त पचपच करायचं नाही बरं. तू फक्त या निक्कीचा आहे. हा.
हाय निक्की, ए बात बोल के तूने तो उसको मार ही डाला रे.
ओय माझा बांगू,
माझ्या पिल्लूला करतो मी मिस, कारण मला आठवला पहिला किस. मग काय टाटा फेस.
हे टाय टाय पीस. माझं खरं कुठं बघितलंय? मला चॅलेंज देतो.
सूरज, कुणालाही घाबरू नका, जोरात आणून खेळा तुम्ही.
बरं बिग बॉस.
हा, कळलं ना सूर्य आता.
आपण नसतो कोणाला घाबरत, जो आपल्याला भिडणार त्याला ना आपण बुक्कीत आलो पाळणार.
ए सुरजा, माझ्या पिलूला मारा घरी.
यार बाजा, पिलू पिलू लावायचं नाही आपल्या पुढे, बुक्कीत गुल्याचा आहे.
सोडा रे, सोडा सोडा सोडा.
मी घेतो भिंग, पेतो स्टिंग, कारण गोली घेत आहे टॉपचा किंग. अगे ए मोठ्या वाटाचे नक्की देव का दिला एक गोली घेत बुक्की, कारण तू आपल्या पिलू परी एकदम पडती फिक्की.
बाई, हा काय प्रकार?
हा गोली घ्यायचं पॅटर्न नाही माय, उगा नवा मॅक्सिमा वर पाचची खान.
दुपारी 12 वाजता.
तुम्हाला द्यायला सगळ्यांना बुक्का घेऊन आलोय भाऊचा धक्का. आता आपण पाहणार आहोत पुढचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमात देणार आहे मी तुम्हाला टास्क. चला तर बघूया आजचा टास्क काय आहे. Let's go. आणि सगळ्यात पहिल्यांदा टास्क देण्यात येत आहे सूरज चव्हाण. सूरज चव्हाण, तुम्हाला आजचा टास्क देण्यात येत आहे. हे दिलेलं आहे, मी जे जे म्हणेल ते तुम्हाला माझ्या मागे वाचायचं आहे का? तुम्ही वाचता? वाचून घ्या तुम्हीच.
मी वाचतो सर. 1 2 3 4 get down the dance floor, hit give me the गाली पिले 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 पिले.
अरे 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 अरे, थांबा थांबा थांबा. हे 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 नाही करायचं तुम्हाला. टास्क काय दिलं होतं मी? तुम्ही काय करताय? थांबा थांबा थांबा.
चल तुम्ही जे दिलं तेच वाचायला की.
असं नाही रे सूरज, इकडे. मी सांगितलं होतं वाचून काढायला, तू काय गाणं म्हणून राहिला?
बरोबर सर. 52 53 54 गोलीगत झाबक झबक झाबक झबक.
वा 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 वा. सूरज, तुमचं झालेलं टास्क कंप्लीट, तुम्ही जाऊ शकतात. हरणाचे, गाईचे आणि कुत्र्याचे
पाडस, वासरू हे दीड फुट्या, मी कुत्र्याचं पिल्लू आहे, मी माझ्या अरबाचं पिल्लू आहे.
नक्की झालेलं तुमचं, जाऊ शकता तुम्ही. तर घनश्याम दरोडे, आपला टास्क आहे महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण, यांचे नाव वाचायचे. चला तर वाचा.
पन्हाळा लिंबोळी.
हे दीड फुट्या, ते लिंबोळी नाही, ते आंबोळी आहे.
घनश्याम दरोडिया. प्रेक्षकांच्या मतानुसार या आठवड्यातील बाहेर जाणाऱ्या कंटेस्टंटचे नाव काय असेल? हा कंटेस्टंट असा आहे ज्याने सगळ्यांनाच परेशान करण्याचं काम केलेलं आहे आणि त्या कंटेस्टंटचं, त्या सदस्याचं नाव आहे अरबाज बांगो तटेल. आणि याचं कारण असं आहे, अरबाज यांनी सूरज सोबत तटेलपणा केला, त्यांच्याशी बेफिकीरवाणी वागले आणि निक्कीच्या प्रेमात पडून साक्षात गुलीगत धोका यांनी खाल्लेला आहे.
अरबाज, अरबाज जाऊ नको, अरबाज, अरबाज जाऊ नको, अरबाज जाऊ नको, अरबाज, अरबाज जाऊ नको रे, अरबाज, अरबाज तुला गरमी होणार तिकडे. माझ्या दिव्याचा दरवाजा तोडून मग अरबाज गेला मला सोड.
बिग बॉस, मी आले. ए फुकटे निक्की, मी आले तुला खेटायला. निक्की. ए फुकटे निक्के, आले मी तुला खेटायला.
ए भवानी, होय तिकडं. माझ्या नादी लागते का? होय रांडा.
ए सुरजा, तुला झापुक झुपुक करतो ना. ए गंट्या, तुला उड्या मारतो ना टना टना. ए सस्ती राखी सांगत आले मी तुला खेटायला आणि आता करते तुला झना ना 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 ना. ए सुरजा, आणखी मला बुक टेंगुल.
सर्वांचं स्वागत करतो मी रितेश आजच्या या लास्ट पार्ट मध्ये रानटी बिग बॉसच्या. आणि आज आहे आपला ग्रँड फिनाले आणि या ग्रँड फिनालेचे विजेता कोण राहतील हे आपण पाहणार आहोत. चला तर मग आता उरलेले फक्त 2 कंटेस्टंट आहेत आपल्याकडे. पहिला म्हणजे महाराष्ट्राचे आन बान शान सूरज चव्हाण आणि दुसरी जी 7-7 दिवस करत नाही आंघोळी ती म्हणजे निक्की लिंबोळी.
बाई सर,
तर हे 2 कंटेस्टंट राहिलेले आहेत शेवटचे. आपल्याला काय वाटते कोण जिंकू शकते?
सर मी जिंकू शकते.
तर निक्की लिंबोळी म्हणत आहेत की ह्या जिंकतील, पण आपल्या महाराष्ट्राने निर्णय कुणाचा घेतला असेल? सूरज चव्हाण, आपल्याला काय वाटते कोण जिंकल?
सगळं जनते हो.
सगळं जनतेवर आहे म्हण असे सूरज म्हणत आहेत त्यांच्या भाषेमध्ये योग्यरित्या. पण आपल्या महाराष्ट्राने कोणाला निवडून दिलेलं आहे? कोण वाटतं, कोण वाटतं? तर या ग्रँड फिनालेचे रानटी बिग बॉसचे विनर आहेत, विजेते आहेत. थांबा थांबा, रानटी बिग बॉसचे विनर फायनल राऊंडचे आहेत सूरज चव्हाण.
तुला म्हणलं होतं ना, झाप झुपक करेल माझं ट्रॉफी आपण नाही कसा झाप झुपक आणली ना ट्रॉफी.
निक्की लिंबोळी, आता तुम्ही घरी जा आणि निवांत करा आंघोळी. चला
बरं सर.
म्हणलं होतं ना ट्रॉफी तर आपणच देणार.
आपलीच. सूरज चव्हाण, याच आनंदाच्या गोष्टी साजऱ्या करण्यासाठी आपण तुमच्यासाठी ग्रँड फिनालेचं बक्षीस म्हणून बोलत आहोत नवीन ब्रँडेड खतरनाक दिसायला पण सगळ्यात फ्लेक्सिबल बायसिकल नसून ती एक आहे 5G तार 100 100 किलोमीटर पर आवर मीटर न पळणारी हीच ती चमचमाती बाईक.
खूप भारी सर, खूप भारी.
ओहो, तर हे घ्या तुमचं बक्षीस. सूरज, एन्जॉय करा आता.
सर बसा ना माग.
अरे
येतो मग सर. काय जिंकलो ना हो.
आम्ही आलो.
अरे सूरज भाऊ, सूरज भाऊ, काय मर्दा जिंकली ना ट्रॉफी तू बी.
विषय का आरपी दादा, आपण म्हणलं होतं ना ट्रॉफी तर आपणच देणार हो.
लय भारी ना भाऊ.
धन्यवाद धन्यवाद.